Panhala तालुक्यातील कोलोली इथल्या गाडाई देवीची यात्रा 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान होत आहे. यात्रा यशस्वी होण्यासाठी प्रत्येकानं नियमांचं पालन करावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक अप्पासो बाबर यांनी केलंय. यात्रेच्या नियोजनासाठी आयोजित गावसभेत ते बोलत होते. Panhala तालुक्यातील कोलोली गावचं ग्रामदैवत श्री गाडाई देवीची यात्रा धाकटी देवदिवाळी निमित्त भरते. यंदा 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान श्री गाडाई देवीची यात्रा भरणार आहे. या यात्रेमध्ये पारंपरिक पद्धतीनं बैलांचा गाडा काढला जातो. यात्रेच्या नियोजनासाठी गावसभा घेण्यात आली. सर्वच नागरिकांनी आणि यात्रेकरूंनी नियमांचं पालन करावं. डॉल्बी अथवा धांगडधिंगा अजिबात खपवून घेतला जाणार नाही. नियम मोडणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आप्पासो बाबर यांनी दिला. सरपंच पवित्र कांबळे, उपसरपंच प्रकाश पाटील, माजी सरपंच विकास पाटील, मानसिंग परीट, प्रकाश तांबेकर, शंकर जाधव, पांडुरंग पवार, गणेश पाटील, विक्रम कांबळे, पोलीस पाटील शुभांगी जाधव, सचिन पाटील, देवस्थान कमिटीचे रघुनाथ चौगुले यांच्यासह गावकरी उपस्थित होते.